नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गावी आहे कोकणातल्या आणि आज आपण चाललो आहे ते म्हणजेच गणपती बघायला, गावचे कोकणातले गणपती. तर तुम्हाला पण पाहायला मिळतील कोकणातले गणपती. तर आज स्पेशल व्हिडिओ असेल गणपतीचा. तर आता मी निघतोय घराच्या इथून, म्हणजेच इकडे वरती आपली वाडी आहे, रस्त्यावर आलो आहे नदीच्या इथे. आणि आज आपल्यासोबत आहेत ते म्हणजेच हे दोघं, अनु आणि राज. हाय हाय. सुट्टी आज रविवार आहे, त्याच्यामुळं आम्ही सर्व चाललो आहे. दुकान पण आहे त्याच्या बाजूला, तर दुकानावर पण जायचं आहे. तर आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंग असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही जर का नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. खाऊ दे त्यांना आरामात. तुम्ही भाकऱ्या खाल्ल्या हो ना? खाल्ल्या हो ना भाकऱ्या? हां, मग त्यांना पण खाऊ दे.
ते इकडे पण खात आहे.
हो गुरु गुरु राखी बघ. काय बुवानो, कधी आलो कधी? <laughs> कसा बरं ना? हा काय कवला बिवला जमवला वाटतं. हा कवल्याची भाजी आम्ही नेलेली काल परवाच्या दिवशी. हा एवढीच काढलेली होती. तुमचं बरं आहे आपलं, काय ना काय भाजी भेटते, भारी एकदम. आम्ही नेली, आम्ही संध्याकाळची बनवलेली होती.
काका प्यावायची.
हा ही भाजी कसली आहे? हा हां बरोबर आहे.
प्यावायची.
बघा मित्रांनो, ही पेवल्याची भाजी, ह्याची पण भाजी बनवतात.
हे अलूचे.
फुलं आलेत आता. आणि इकडं अलूची, दोन रानभाज्या जवळजवळ आहेत दोन्ही पण. तर आपण हा ही ह्याची आहे मला वाटतं कुरडू.
आणखी आपण काल नेलेली ती.
हां कुरडू आहे ही बघा, ही आहे ती कुरडू. ह्याची पण भाजी करतात, काय काय ठिकाणी करतात, आमच्याकडे पण काही जण करतात. हा ही बघा, ही लाल जी दिसते ती कुरडूची भाजी आहे इकडं.
आणि हा काय आहे?
हा वेल आला आहे, आकूर नाही आहे हा, दुसरंच काहीतरी.
आकूर. आकूरच आहे.
नाही वेल आहे, आकूर थोडी नाही. हे बघ आकूर नाही. हा ही इकडं काहीतरी आहे लावलेलं आहे.
हे बघा कारल्याचा वेल. कार
कारलेच आहे, कारली लागलेच नाही, कारल्यासारखं दिसतंय.
कार ह्याचा आहे.
असू शकतो कसलं तरी, कारण इकडं घरं आहेत ना जवळ आहे बघा, इकडं वरती घरं आहेत.
हे बघा आलूचं किती आहे.
तर आपण आलो आहे वाडीमध्ये आता खालच्या, इथं गणपती आहे तिथं. आणि आता बघूया, जवळच आलो आहे, देवळ वगैरे पाठी गेलं. आपल्यासोबत अजून 2-3 जण आलेत.
हा बघा टाकला.
हा इकडे टाकला पण आहे, टाकला रुजला आहे. टाकल्याची भाजी, तिरड्याची भाजी नाही करत गणपतीला, त्याची फुलं येतात, अजून आलेत नाही गणपतीला.
तिरडा पण आहे.
इथं काहीतरीच प्यावलं आहे रे. हा ही बघ तिरड्याची फुलं, दाखवले होते लास्टच्या व्हिडिओमध्ये. ही बघा तिरड्याचं फूल गणपतीमध्ये उपयोगाला येतं.
हा बघा टाकलाच टाकलाय.
इकडे भरपूर भाज्या आहेत काहीतरी.
हे बघा टाकल्याची फुलं.
हा गावाला भाज्यांची कमी नाही, जितकी पाहिजे तेवढ्या भाज्या, भाज्याच भाज्या.
हे बघा
आजूबाजूला 2-3 भाज्या आपल्याला दिसल्या आता जाता जातानाच. गावाला बघा किती भन्नाट शांतता आहे ना, सर्व रोड सुनसान.
हे बघा
हां
काय ती सोनं.
सोन्याचं झाड, सोनं आहे ना? <laughs> किती ग्राम भरल?
हो. काय माहित.
मोठं आहे सोनं ना? ह्याचंच सोन्याचं मंगळसूत्र बनवायला पाहिजे मग आता, एवढं महाग झालं आहे सोनं तर.
हा, त्याला कलर द्यायचा.
हां, कलर द्यायचा.
सोनेरी माझ्याकडे आहे, द्यायचा नाही सांगायचं.
हां हां. तर फायनली मित्रांनो आपण पोचलो आहे गणपती कारखान्यात, गावच्या पारंपरिक ganpati karkhana जुना गणपती. बघा इकडे अजून कलर पेंटिंग करायचे बाकी आहेत. छोट्या मूर्त्या या इकडे छोट्या छोट्या, हे इकडे इथून छोटे छोटे चालू झाले आहेत, तिकडे काही कलर केलेले आहेत, नंतर इकडे ठेवलेले आहेत. हे बघा इकडे आहेत.
श्रावण सरता ओढ लागली साऱ्या या भक्तांना. श्रावण सरता ओढ लागली साऱ्या या भक्तांना. जाणून घ्यावे आमच्या मनाची तूही प्रेम भावना. श्रीगणा लवकर येना, भक्तांना दर्शन देना. श्रीगणा लवकर येना, भक्तांना दर्शन देना. गजानना रे गजानना, गौरी नंदन गजानना, गजानना रे गजानना, गौरी नंदन गजानना. या भूवरती मेघ बरसती रिमझिम पाऊस धारा. रानामध्ये हा वाहू लागला गार सुखाचा वारा. हिरव्या रानात शुभ्र पांढरा खळखळ वाये झरा. ही नवतरुणी साज करुणी नटली वसुंधरा. निसर्गाने कात टाकली रंग भरला पुन्हा. निसर्गाने कात टाकली रंग भरला पुन्हा. नभी कडाडली 14 मिनी आवाज करी छनछना. श्रीगणा लवकर येना.
तर हे आहे राम मंदिर पूर्ण, लालबागचा राजा.
अजून म्हणजे फायनल कलर द्यायचा बाकी आहे ना.
मल्हार,
हां, जय मल्हार, इकडे जय मल्हार. आणि हा पण मोरावर आहे ना, हा मोरावरती आहे.
पेशवा, मोरावर पेशवा,
हा पेशवा
दगडूशेठ,
कुठे दगडूशेठ? हां, त्याच्या बाजूला दगडूशेठ. भारी भारी मूर्ती आहेत.
कोळी आहे, कोळी त्याच्यावर पाच कोळी आहे,
हा हा कोळी माऊली, माऊली लिहिलंय त्याच्यावर. हा पण भारी आहे.
टिटवाळा हा.
कुठे? हा
नाही नाही, तो ही माऊली आहे.
हा ही माऊली ना, गरुडावर आहे ना, गरुडावरचा गणपती. बुकिंग झालेली आहे. गणेश कदम, नवी वसाहत. हे मोठे मोठे गणपती तेवढे. हे POPचे आहेत.
हां,
आणि हे हे
ते शाडूच्या मातीचे आहे तो.
अच्छा, ह्याच्यामध्ये पण वेगळं आहे.
हां, तो शाडूच्या मातीचा.
अच्छा, हा इथंच बनवलेला आहे काय, साच्यातून बनवलेला?
हां, त्याच्यातून बनवलं.
भारी, मस्त मोठा आहे.
एवढा असतोच दरवर्षी, एवढा असतो.
हा दरवर्षी एवढाच असतो.
याच्यापेक्षा मोठा असायचा, कमी केलेला होता न्यायची प्रॉब्लेम म्हणजे अरे
हा <laughs> न्यायचा प्रॉब्लेम होतो ना.
न्यायचं वांद आडवा आडवं करून
जागरणाच्याने उचलत नाहीत ना खाली,
हा
न्यायचं.
तर कमीत कमी 20-25 गडी लागला असता याला.
तो म्हणजे हे थोडे पोकल असतात आतमधनं असं ते.
ना ते पण पोकळ असतात, पण ते माती ना शेवटला जाड येते.
हां हां. आणि हे POP
हे POP
मस्त आहे. POP झाल्यामुळे असे मोठे गणपती थोडे हलके झालेत ना.
हलके झाले. हां, तर मातीचे
ते मातीचे ते घरी बनवलेले आहेत ना, छोटे छोटे आपण बनवू शकतो मातीचे घरी.
छोटे छोटे वगैरे 2-2.5 फुटा पण आपण बनवू शकतो, वजन येतच त्याला.
हां, वजन पण येतं ना, तेच तर प्रॉब्लेम होतो.
इकडे ये.
हा कोणता आहे छोटा एकदम? ह्याला काय दाखवले?
कुठला झुला झुला आहे, झुला
झुल्यावरचा आहे. अच्छा, भारी आहे. कलर काढल्यावर एकदम भारी दिसेल.
एक नंबर वाटतो तो.
हा झुल्यावरचा गणपती हा बघा. तर इकडे एक बाहेर गणपती ठेवला आहे सुकायला, ओला झाला आहे थोडा, त्याच्यामुळे ऊन पडलं आहे बाहेर, त्याच्यामुळे बघा ऊन आहे पूर्ण आता कडेकडीत. इकडे बाहेर एक ठेवला आहे आणि बाकी सर्व कारखाना इकडे आतमध्ये. कौलारू घर यांचा पण भारी एकदम. खोपेमध्ये आता या जास्त दरवर्षी इथंच असतात गणपती सर्वच मस्तपैकी. चला आता आपण निघालो मस्तपैकी, गणपती बघून झाले आपले.
तंबाखू घ्या.
तर कुंभारवाडी दुर्गवाडी, कुंभारवाडी इथून आतला इकडे खाली गणपती आपले. ही आहेत कुंभारवाडीतली घरं. 4-5 वाड्या मिळून भरपूर वाड्या आहेत आमच्या वाडी गाव दुर्गवाडी वाडीत.
आणि हे स्पेशल घर आहे बघा इकडं, अजून जुनं घर आहे, दाखवतो जवळ जाऊन.
ए आतमध्ये आगाला चूल पेटल.
<laughs> हा, धूर येते घरातून. मातीचं घर आहे ना अजून, भारी मातीचं घर. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ स्पेशल होता गणपती बाप्पा बघायचा. तर बरेचसे गणपती अजून कलर काढायचे बाकी आहेत. कलर का म्हणजे आता कसं असतं ना, धूळ माती बसते त्याच्यावर, म्हणून ते कागद वगैरे टाकून ठेवतात. आता सकाळचं वातावरण आहे त्याच्यामुळे आहे ना कलर आता काढायला घेतात. म्हणजे अजून 20 दिवस बाकी आहेत, 20-25 दिवस. तर त्याच्यामध्ये कलर काढून होईल ना रे? अरे 20 दिवसात कलर काढून होईल ना?
हा,
हा, त्यांचाच मुलगा आहे, त्यांच्याच घरातला. काय तुझं नाव?
यश दिनेश वाडकर.
यश दिनेश, त्यांच्याच घरातला आहे ना? हां. तर अजून 20-25 दिवस लागतील काढायला. नंतर आहे ना डे नाईटकडून असं कलर काढतात ते लोकं, कारण हा चालू आहे ना.
आता चालूच आहे.
हा, कारण म्हणजे कसं धूळ वगैरे बसते त्याच्यामुळं. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या, बाय बाय.